आम्हाला मुंबईमध्ये आमच्या उकडीच्या मोदकला खूप छान रिस्पॉन्स आल्यामुळे आम्ही आईला पण बोलावून घेतलेलं आहे. जसं तुम्हाला सांगितलं होतं, आई आणि मनीषा एकाच दिवशी आलेले होते. तर आज आम्ही मस्तपैकी डिस्को भजी, त्यासोबतच म्हणजे काय म्हणतात वडापावसुद्धा ठेवणार आहोत. आणि आता दिवाळीनंतर मला पुण्यातसुद्धा म्हणजे माझं स्वतःचं शॉप लावायचं आहे, तर ही माझी थोडीशी तयारी पण सुरू आहे. तर हे बघा, हा आहे आमच्या वडापावचा मसाला. इथं आई आम्ही सर्वजण म्हणजे मसाल्याची तयारी वगैरे करत होतो.
आणि मास्क द्या.
सकाळी लसण वगैरे सोलणे, मिरच्या वगैरे काढणे. तर अशा पद्धतीने आम्ही दिवसभर तयारी करतो आणि संध्याकाळी शॉपला जात असतो.
छान झाला, एक नंबर झाला, एक नंबर.
तर इथं कोणालाच आराम नसतो, सर्वजण आपापल्या कामात व्यस्त असतात. तर चला व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओला नक्कीच लाईक करा.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. फायनली आम्ही 6:30 कितीला आलो आपण घरात? आपण घरात कितीला आलो?
7 वाजता.
7 वाजता आलेलो आहोत. आणि 7 ते 8, 9, 10 आणि 11, 4 तास फक्त आम्ही झोप घेतलेली आहे. आणि आता आमचं सुरू झालेला आहे आजचा मेनू. तर चला, नमस्कार, नमस्कार करा की.
नमस्कार.
हां, आज काय आपण मेनू ठेवलेला आहे?
वडापाव, पॅटीस, भजी.
वडापाव, पॅटीस, भजी, म्हणून डिस्को भजी 21 दिवसाचे.
डिस्को भजी 21 दिवसाची, 21 दिवसाची, 21 दिवसाची भजी राहते ती. 21 दिवस भजी राहते एक प्लेट.
अच्छा, म्हणजे आपण ती भजी करणार आहे ते 21 दिवसपर्यंत तशीच राहते, खराब होणार नाही.
हा, राहते. नाही.
का बरं खराब होत नाही? म्हणजे असं काय यूज, डिस्को भजी म्हणतात.
डिस्को भजी, डिस्को भजी. हा, चितळेची भाकरवडी आहे तशी ती भजी.
अच्छा, त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे? हे काय?
ती मिरची थांब, मिरची दाखव. बचा टाक.
आपली ते पराती कुठे गेले? इथंच तो त्या सर्व.
ही मिरची दाखवलं नाही, ही डिस्को भजी मिरची.
अच्छा, तर बघू शकता इथं आई बसलेली आहे कोथिंबीर तोडायला. आमच्या श्रावणी मॅडमही बसलेले आहे. आहे अद्रक, आहे लसण, या हिरवी मिरची आणि हे आमचं सगळं साहित्य आहे जे आम्हाला लागतं. तर इकडंच आम्ही सर्व काही करत असतो.
ही डिस्को भजी मिरची.
एवढ्या मिरचीची करणार आहे आपण.
हा,
एवढ्या मिरची साधारण किती करणार आहे आपण?
ही जवळजवळ 40-50 प्लेट भजी होती.
हां, बापरे, 40-50 प्लेट एवढ्या याची?
एवढी.
बापरे. तर हे बघू शकता, याची आपण 40-50 प्लेट भजी करणार आहोत. ओके, तर आता आम्ही जसं जसं करणार आहोत तसं तसं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहोत. आता आम्हाला ही मिरची तोडून घ्यावं लागेल, लसूण पाकडून घ्यावं लागेल, है ना, आणि अद्रक वगैरे. तर अशा पद्धतीने आमची तयारी. तर तुम्ही पण कंटिन्यू बनून राहा, आज तुम्हाला सुद्धा एक रेसिपी वेगळी पाहायला मिळणार आहे.
तर आज आम्हाला ना म्हणजे वडापाव पण ठेवायचा होता. तर इथं आमची वडापावची तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता, सकाळी जाऊन भाजी मंडीतून म्हणजे बटाटा, त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोशिंबीर, जे काही साहित्य लागतं ते आणून ठेवलेलं आहे. आणि तेल वगैरे पण आणून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने आमची तयारी सुरू आहे.
तर इथं मसाल्याची पेस्ट काढण्याची तयारी चालू होती. आईने मिरची वगैरे सर्व तोडून दिलेली होती आणि लगेच आम्ही मसाला करायला सुरुवात केलेली आहे. तर इथं आम्ही सगळ्यात पहिले केलेला आहे वडापावचा मसाला आणि हे ना म्हणजे कॅटर्सचं काम करतात, त्याच्यामुळे यांच्या हाताला प्रचंड अशी टेस्ट आहे. आणि वडापावची जी म्हणजे ते काय म्हणतो आपण रेमेडी आहे ना, हा मसाला त्या बटाट्याच्या याच्यात टाकावा लागला. तर त्यांनी हिरवी मिरची जी आहे ते पेस्ट, लसण, अद्रक, कोशिंबीर, कढीपत्ता, त्याच्यानंतर भरपूर हे साहित्य काढून त्यांनी एक नंबर चटणी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर दिसत आहे. आणि त्यांनी चटणी केल्यानंतर म्हणजे त्यांनी आम्हा सर्वांना बोलावलं की चटणी टेस्ट करून बघा कशी झाली कशी नाही. कारण कसं आहे, आम्ही उकडीचे मोदक ठेवते, पण बाकी लोक आम्हाला पाण्याची बॉटलच मागत होते, तर तुम्ही हे ठेवा ते ठेवा. तर आजूबाजूला रात्रीचे आमच्या स्टॉलसोबत कोणते स्टॉल नसतात, त्याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की आम्ही म्हणजे वडापावसुद्धा ठेवणार आहोत, डिस्को भजीसुद्धा ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सारण तयार करून घेतलेलं आहे. आता फक्त बटाटे उकडले आणि त्याची साल काढली आणि हे त्याच्यामध्ये टाकले की लगेच आपलं वडापावचं जे हे आहे सारण ते तयार होणार आहे.
अरे डायरेक्ट हात देऊन डायरेक्ट गाऊन फुल गाऊन तो बी.
तर अशा पद्धतीने आम्ही तयारी केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
अरे
आणि
कसं वाटते?
बाप, गाऊनवाली बाई झाली.
खूप म्हणजे खूप छान रिस्पॉन्स आहे.
आली रे आली, काय वडापाव आली आली. बघा मस्तपैकी आम्ही वड्याची चटणी केलेली आहे आता.
पुणेरी वडा, पुणेरी वडा,
पुणेरी वडा. वाव.
अण्णांनी हेल्प केलेली आहे मस्त सगळं.
होय,
उडीद डाळ, उडीद डाळ, मौरी.
एक नंबर. तुझी कंबर एवढी भारी झालेली आहे चटणी, असं वाटते आताच जेवायला बसायचं.
अरे ते पडला मग.
अजून कमी पडला, अजून आणा.
ऍब्झॉर्ब करते ना ते.
बस बंद.
तर जे आपण सारण तयार केलेलं होतं तर ते सारण आता थंड झालं आणि थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये हे अशा पद्धतीने भरून ठेवणार आहे. कारण कसं आहे की थोडे थोडेच बटाटे आम्ही उकळून म्हणजे वडापाव करणार आहे. जशी जशी लागले तशी तशी आम्ही उकळणार आहे. एकदम आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊ नाही शकत की लय मोठे आम्ही उकळून ठेवणार आणि नंतर फेकून देणार, कारण न्यू न्यू आहे त्याच्यामुळे आम्ही थोडं थोडं ट्राय करत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मसाला तयार आहे आणि खूप छान टेस्ट आली होती. आता तुम्हाला याच्यावरून रंगावरून तर कळतच असणार आहे की टेस्ट खूप छान आलेली आहे. आता तुम्ही जर मुंबई असले तर नक्कीच आमच्या शॉपला व्हिजिट द्या आणि एक वेळा आमच्या हातचा वडापाव खाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजणार की आमच्या वडापावची टेस्ट किती छान आहे. इथं आई पण होती आणि आईच्या हाताची प्रचंड अशी आग होत होती, कारण की आईने एकटीने 4 ते 5 किलो ज्या मिरची होत्या ना त्या स्वतः तोडून ठेवलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता स्वराजचं काहीतरी मध्ये मध्ये चालू होतं आणि आता स्वराला सुद्धा तिच्या हॉस्टेलमधून आणायला जायचं आहे, जे की मी उद्या तिला आणायला जाणार आहे. तर आम्ही कॅन्टीनसाठी जो चहा बनवून नेला होता थोडासाच तो राहिलेला होता. मग तो कोणाला देणे योग्य नाही, कारण काही तासानंतर चहा हा खराब होत असतो, त्याच्यामुळे आम्ही तो म्हणजे पाणी वगैरे टाकून फेकून दिला. तर हे आहेत बटाटे जे आम्ही उकळून घेतलेले आहे, बघू शकता. आणि उकळून घेतल्यानंतर म्हणजे थंड करायला ठेवलेले आहेत. असं तुम्हाला वाटत असेल उकडीचे मोदक खाताना किती छान वाटतात किंवा आपला जो म्हणजे वडापाव असतो किती छान लागतो, परंतु त्याच्या मागं मेहनत खूप करावी लागते, सोपी नसते हँडल करणे. चटके बसतात, काय काय बसतात ते आम्ही आता स्वतः करत आहोत, त्याच्यामुळे आम्हाला समजत आहोत की उकडीचे मोदकसुद्धा करणं किती कठीण काम आहे ना, जो करते त्यालाच माहिती आहे.
नाही मिरच्या सोलून काय झालं तुझ्या हाताले?
आग होऊन राहील ना ते हातात.
तुला समजलं नाही तर काय ते हे असेल म्हणून?
4-5 किलो मिरच्या तोडून पाय ना, मग समजते.
नंतर आम्ही सर्वजण बसलेलो आहोत बटाटे सोलायला, तुम्ही बघू शकता. मग कोणीच आमच्या इथं लहान मुलंसुद्धा एवढ्या इंटरेस्टने कामं करतात, तुम्ही बघू शकता. स्वराजसुद्धा बटाटा सोलत होता आणि सोलणे कमी आणि ते म्हणजे कौतुकच जास्त चालू होतं. मावशी मी बटाटा सोलला, बटाटा सोलला असं त्याचं चालू होतं. काही जण बटाटा सोलत होते तर काही जण ते म्हणजे एकजीव करत होते, त्याला प्रेस करून की ते एकजीव झालं पाहिजे, गाठी वगैरे लहानल्या नाही पाहिजे. कारण जे कॅटर्स चालवतात तेच आम्हाला सजेस्ट करत होते असं करा तसं करा, कारण त्यांना त्यांच्यामधलं जास्त नॉलेज आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आमची वडापावची तयारी झालेली आहे. आम्ही बटाटे वगैरे सोलून घेतलेले आहेत. बटाटे सोलल्यानंतर समजा ते आहे ना, ते चटणी आम्ही आधी तयार करून घेतली, ती अशा पद्धतीने त्याच्यात टाकायची आहे. आणि इथं आपले काय म्हणतो आता आपण वडापावचं जे सारण आहे ते तयार आहे. आणि हे सारण एक नंबर झालं होतं, म्हणजे मी सांगू शकत नाही, खूप छान अशी त्याची टेस्ट होती. चला तर आई आता आपल्याला टेस्ट सांगणार आहे.
छान झालं.
छान झाला, एक नंबर झाला, एक नंबर.
ओके. ताईला ताईला भाजी झाली, ताईला फोटो ताई ताईला भाजी जरा.
आणि ते सर्व झाल्यानंतर नंतर आम्ही केलेले आहे उकडीचे मोदक, जे की तुम्हाला दिसत आहे. खूप छान असे उकडीचे मोदक झाले होते आणि हा दी एंड होता म्हणून शेवटचा शॉट घेतलेला आहे. तर इथं मनीषासुद्धा कालपासून आली आणि आज तिलासुद्धा परफेक्ट उकडीचे मोदक येतात. मला येत नाही, पण मी फक्त पाऱ्या वगैरे करून सारण वगैरे टाकून देत असते. मला परफेक्टली उकडीचे मोदक येत नाही, मी फक्त म्हणजे थोडी थोडी हेल्प करत असते. तर इथं मनीषाला म्हणजे आहे फुल प्रॅक्टिस झालेली आहे आणि खूप छान उकडीचे मोदक ती करत असते. आणि इथं बाकीची जी आमची चटणी वगैरे होती ती सुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तिथं गेल्यानंतर मस्तपैकी आज आम्ही उकडीचे मोदक, चहा, काकडी आणि गरमागरम वडापाव विकणार आहे, जे की तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजच्यासाठी एवढेच. आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचे कॅटर्सवाले तात्या कसे वाटले ते सुद्धा नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने बघा त्यांनी पूर्ण म्हणजे पूर्ण तयारी बटाट्याची आहे ती त्यांनीच केलेली आहे, ब्रेड वड्याची.
तर हे आहेत आमचे आजचे मोदक. आज जरा एक वेगळा आयटम ठेवलेला आहे, म्हणून मग आज थोडे कमीच केलेले आहेत आम्ही.
आणि हे केलेले आहेत आम्ही मस्तपैकी उकडीचे मोदक, जे बाप्पांना भरपूर आवडतात आणि खूप छान याची टेस्ट झालेली आहे. ज्यांनी खाल्लेली आहे त्यांना 100% माहीतच आहे की उकडीचे मोदक टेस्टला किती छान बनतात आणि किती त्याला मेहनत लागते. अक्षरशः आपल्याला गरम हात टाकावा लागतो उकडी ते उकड वगैरे काढतात ना त्याच्यामध्ये.
तर इथं चहाची व्यवस्था केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
आणि त्याच्यानंतर मग इथं आमची चहाची तयारी सुरू आहे, कारण आम्ही चहा पण घेऊन जात असतो.
कोण गाणं वाजवू राहिलं? कॉपीराईट येते ना मला.
तर हा होता आता आजचा ब्लॉग. आता उद्या मी जाणार आहे मस्त माझ्या स्वराला आणायला, कारण आम्हाला कामाला माणसं कमी पडत आहे इथं.
चला निघायचं आहे का इथंच बसायचं का?
<laughs>
तर असू द्या.
वड्यावर छान आहे.
तर इथं आता सर्व तयारी झालेली आहे. जस्ट एक जोक केलेला आहे, परंतु स्वराला सुट्टी लागणार आहे म्हणून मी तिला आणणार आहे.
हिचं तर काय हरपते तिचं, तिने माहीत काय हरपते आणि काय सापडते.
तर इथं मनीषा मॅडमचं काहीतरी सुरू होतं ब्लॉग एडिट करणं वगैरे.
तर झोला ड्रेस घालून ठेवला, कोणाचा चोरून आणला.
आणि इथं आमचे जे ताते आहेत त्यांनी सुद्धा पूर्ण पॅकिंग केलेली आहे. मी त्यांना बोलत होते की चला लवकर, आपल्याला निघायचं आहे, निघायचं आहे, निघायचं आहे म्हणून. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी आज तयारी केलेली आहे. आमचा तुम्हाला व्यवसाय, आमची तयारी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्ही.
म्हटलं होतं घे आता.
आम्हाला निघायचं आहे, तर आमचं आवरण झालेलं आहे. उद्या स्वराला आणायला पण जायचं आहे. ठीक आहे, तर चला. आमच्या मम्मी बघा किती मस्त बसलेल्या आहेत तिथं.
लोक म्हणतील मुली महाराणी जाऊन बसली.
महाराणी जाऊ म्हणा मी. तर आज आम्ही तिथं वडापाव गरमागरम काढणार आहे. तर शेगडीला हवा लागू नये आणि शेगडी आमची बंद पडू नये म्हणून आम्ही अशा पद्धतीने जो टिनाचा टपरा असते ना तो असा कापून घेतलेला आहे आणि तो आता आम्ही तिथे लावणार आहे.
बाय मला वडे पीठ तयार करून कुठं दिली?
तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
पीठ भिजवून कुठं दिली?
आता आम्ही निघणार आहे आमच्या शॉपकडे.
केवढा आहे?
चला आजच्यासाठी एवढं. स्वस्त राहा, मस्त राहा, आमची व्हिडिओ बघत राहा. ही आहे आमची व्यवसायाची तयारी. Bye bye. Shri Swami Samarth.